प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नाशिक येथील ऐतिहासिक श्री काळाराम मंदिरामध्ये जाऊन भगवान श्री रामाचं मनोभावे दर्शन घेतलंय. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काळाराम मंदिरामध्ये विधिवत पूजा आणि आरती करण्यात आली आहे. यावेळी मंदिराचे संस्थानचे मुख्य महंत आणि विश्वस्त यांच्या हस्ते प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांचा भगवान श्री रामाची चांदीची प्रतिमा आणि शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आलाय. काळाराम मंदिराचे मुख्य महंत आचार्य महामंडलेश्वर सुंदरदास महाराज, श्री काळाराम मंदिराचे संस्थानचे विश्वस्त धनंजय पुजारी तसेच मंगेश पुजारी, नरेश पुजारी, मंदार जाणेकर, एकनाथ कुलकर्णी या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासमोर अभंग आणि भावार्थ रामायणामधील आठव्या अध्यायाचे, ज्यामध्ये प्रभू श्रीराम नाशिकमध्ये वास्तव्यास होते त्याचा उल्लेख आहे, त्याचं वाचन करण्यात आलं. यावेळी मंदिर परिसरामध्ये उपस्थित महंत वारकरी आणि संत कुटुंबामधील वंशज यांच्याशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संवाद साधला आहे. मंदिर परिसरामध्ये असणाऱ्या स्वामी विवेकानंद यांच्या पुतळ्यास नरेंद्र मोदी यांनी पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं आहे. संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.